जय महाराष्ट्र. मी बालाजी पाटील भायगावकर, सरपंच प्रतिनिधी, भायगाव. आज अ, विणकर वसाहतीमध्ये एक दोन चार दिवसापूर्वी मला या कार्यकर्त्याने फोन केला की बाबा, आमच्या नाल्या पूर्ण जाम झालेल्या आहेत, तर आम्हाला सहकार्य करता का? म्हणलं, बुवा, काय हरकत नाही, बघतो. बघून आम्ही माझे सहकारी मित्र संभाजीराव एका दिवशी बघून गेल्या आणि तात्काळ एका दोन दिवसामध्ये जसे आज मशीन सकाळी आठ वाजता मशीन आणून ते जे जे नाल्या तुंबल्यात धनेगावमधल्या, ते पूर्ण का करण्याचं काम आम्ही आज सकाळपासून चालू केलेलं आहे. अ, ब- गावचे सरपंच पंधरा वर्षापासून जे उमेदवार आहे, म- भावी उमेदवार आहेत मागणारे, पंधरा वर्षापासून गावाचा कारभार करतात, पण इथं कुठलीच सुविधा दिसत नाही मला. म्हणून मी मी बी एका गावचा म- दहा वर्षापासूनचा स- सेवक आहे, सरपंच प्रतिनिधी आहे. त्या निमित्तानं मी माझ्या गावच्या पद्धतीने बघलं तर इथं खूप अ, दुर्गंधी आहे, पायी सुद्धा जाता येत नाही. पायी गेले तर अंगावर चिखल उडायला आहे. म्हणून मी यांना म्हणलं की बाबा, तुमची काय सुविधा, काय काय अडचण असेल तर मी तात्काळ करून देतो. आणि मी संभाजीरावला फोन लावला की बाबा संभाजीराव, आपल्याला असं असं इथं जायचं आहे आज आणि इथल्या आपल्याला जेवढं जमल तेवढं आमच्या प- माझ्या पद्धतीनं मी तेवढं यांना साफसफाई करून देणार आहे.